मच्छीला गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी जमलेली आहे. तर बघा आता पेरावरला सुरुवात केलेली आहे. दोन्ही बाजूंनी जाला लावून घेतला आहे आणि मध्येच आता पेरा मारताना बघूया. तर बघा ही पद्धत आहे आता पेरा खेचायची. हे बघा पहिला स्टाफ बघा, भरपूर मोठी मच्छी असणार आहे या पेऱ्यामध्ये. बोईट मावरा पण आहे. हे बघ बाबा बाबा, हे बघ जितारा असेल. बाबा बाबा खतरनाक जितारा आहे बाबा बाबा, जेला पारून नाही, हाय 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 हाय, जेला जेला खतरनाक जितारा आता.
जेला फार. हाय हाय हाय, तो जेला, तो जेला.
हे बघा
अरे तरता
पहिलेच फेऱ्यात बघू शकता हो, मावऱ्याचं धुमाकूल ताम
तांब आली. साडा तांब 25 होता. पहिलाच तरता केला असता ना.
असते जेला जितारा तो
तावला पारून गेला.
बघू शकता. पहिलेच फेऱ्यात ताम 25 झालेला आहे.
काल भेटलो विचार पाणी होता.
हे बघा
Barramundi red snapper.
नाही जाणार तुम्हाला.
कशी भरली.
सगळी मच्छी आहे.
एक तांब द्या, एक आम्ही घेतलेली आहे.
वाडा बघा ताम. हे बघा त्याला वैभवला जिताडा दिसलाय मोठा. बघूया असंच बसते का आता. बसला बसला, खतरनाक आहे बघा जिताडा बघू शकता किती मोठा आहे. खतरनाक जिताडा भेटलेला आहे. 8-9 किलो प्लस असेल तो. आवरत असेल, याचे मोठं असतील.
त्यांना दोन पाहिजे, पाच पाच ची र.
जिताडा बघा खतरनाक जिताडा आहे, भरला आहे.
कडक पीस.
हे बघा जिताडा बघा, नीट धर ना,
आईच बघता जितारची कमीत कमी 10 किलो प्लस ना ब्या.
शपटी कर हात घाल. हा खतरनाक जिताडा आहे बघा.
ए तू काय करताय? जा तकडे पेरावर आहे, जितारा का बघलीच नाही.
एक टाप आहे काहीतरी जाल्यामध्येच भेटला बघा, जिताडाच आहे.
आण बाबा पटकन.
वडा बघा, वडांची साईज आहे ना एकदम खतरनाक साईज आहे.
पाव ओढत पाव नाही भेटलं.
आणि आता एक खूप भेटला वाटतं, बघूया.
पाव पाव माधव कोळीनी दाबून ठेवलाय ककरा.
पहिला चक्र आहे पहिलेच फेऱ्यामधला, बघूया निघला का नाही. निघला निघला,
अकरा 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 अकरा.
खतरनाक एकरू आहे,
हा निलेश पाटील इधर.
मस्त एकरू आहे बघा.
यकरू यकरू
एकरू कृपा
या क्रू भेटलाय बघा. क्रू असतो हा ना असतो.
आसू अण्णा आसू. आता जाईल लगेच तो. माल काटा
तोंडानात घालवतो डायरेक्ट काय रे.
ना
हे बघा एकरू बघा,
यखरू.
कृपा. हे बघा आता दुसरा पेरा मारायची सुरुवात केलेली आहे, बघूया याच्यात पण येईल भरपूर भाव.
ये बाई इथं कोणलाच नाही, सगळं
हे बघ चांगला
हे
याच्यावर या.
चांगला काय विण्याला बोललो काठी बरं, काठ्या बघ.
बघा झाली सुरुवात.
मी पहिलेच बोललो काठ्या बघित जा.
पेरा
विजय ती काठीवर घाई नको करू, घाई नको करू.
ए कोणी हात नका लावू, थांबा सगळं या. ए आसू चले, आसू घे ये.
हे बघा सुरुवात तर चांगलीच झालेली वाटतंय, भरपूर जितारे असणार त्याच्यात.
जा ती काठी आण, जा काठी आण, जा. वैभव ती काठी घे इकडं. ए सगळं बाजूला बाजूला.
ए पाठीवा पाठीवा सगळं पाठीवा, सगळं पाठीवा, सगळं पाठीवा. अरे मागं व्हा, सगळं मागं व्हा.
हे बघा ह्यो काय आहे
हा थांबा थांबा, सगळ्यांना भेटेल, कोणी हात लावू नका.
अरे सगळे मागं व्हा सगळं. अरे चला उचलला
बाबा बाबा, अरे आवर लवकर का उचलला?
हा थांबा, सगळ्यांना भेटेल, थांबा जराशे थांबा.
काट्या लागल्या. यकरू खतरनाक आहे.
यखरू आलाय मोठा.
ए, ए, थांबा थांबा, सगळ्यांना भेटेल, सगळ्यांना भेटेल.
एके जागा करा.
यखरू तांबी.
जावया ना आशा घे.
मच्छीला गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी जमलेली आहे.
आणा आणा पटापट आणा. नाही नाही, कोणी आशा घेऊन
सगळे यकरूच आहेत का काय याच्यात?
सगळे बाजूला चला, सगळे काढा चला, सगळे काढा. अहो, चला सगळे काढा चला. या, या, तिकडं.
तांबे तांबे.
असं उचलं नाही एक त्याला, इतका मावरा आहे.
खराब कसली आहेत तीन एकर.
काम फिट झालेलं आहे.
काटावा काटावा जाणे काटा. ए शरद.
यो खतरनाक एकरो आहे. साईज आहे ना, एकदम खतरनाक साईज गवलेले आहे एकरूचे. बघू शकता हो, सुपाट मारलाय. जोंब्या व्हायचे पहिले आवरी मच्छीला गर्दी आहे.
काय हात घालशील?
यकरू बघा, खतरनाक साईज आहे यकरूचे. त्याच्या पहिल्याच्या यकरू कसलं गेलं.
किरण, ही माझी पिशवी अशी धर, जायला नंतर सांगशील पैसे देऊन सुद्धा नंतर सांगशील अशीच दिलेले.
या पेऱ्यात बघूया.
अरे आम्ही सकाळी 8ला आलो इथं, अजून काय भेटलं नाही.
एकाच खड्ड्यात हा दुसरा पेरा. बाबा बाबा, यो तर लयच मोठा आहे वाटतं. यो मोठा आहे. याचा पण या पेऱ्यात मोठा जितारा वाटतंय, बघूया.
मी 10 किलो ठेवते कामटवाल्यांना.
भाव होता शिटाप होता.
हा, चला चला, जाऊ दे. विजय द्या त्याला.
यो पण खतरनाक साईज आहे.
वैभव, ए वैभव, तो किती किलो येईल?
जतला एक. हे बघा जिताडा बघ.
ए, 2 किलो वरील आहे का तो?
पारले असू असू पारले.
2 किलो नाही तर लय मोठा आहे, 12 किलो आहे.
12 किलो आरामात होईल तो.
हा?
तो 10 किलो होता, यो जास्त आहे.
कसला आहे बघ तो.
यो मंगेशन 10 किलोचा होता.
वैभव मोठा आहे बघ तया.
ज्याला पारला झाला. नाही नाही, आहे आहे.
नाही जेला नाही जाईल तर तो झाला नाही पारणार.
घ नाही ना तो.
तोंडाकडची घे असून रा भाई. हे ती
उचलला उचलला उचलला. जिताडा बघा, खतरनाक साईज आहे जिताड्याची.
साईज बघा बेकार.
साईजचं जिताडा आहे बघा.
कडक साईज. कधी 12 10च्या वरती होईल ना? कडक साईज.